रामनवमी मिरवणुकीचा मूळ मार्ग पुन्हा सुरू करण्यासाठी हिंदू राष्ट्र सेनेचे आमदार संग्राम जगताप यांना निवेदन. श्री रामनवमी मिरवणुकीचा पारंपरिक मूळ मार्ग पुन्हा सुरू करण्याची मागणी हिंदू राष्ट्र सेना शहर प्रमुख निखिल धंगेकर यांच्या नेतृत्वाखाली नगर शहरातील कट्टर हिंदुत्ववादी आमदार संग्राम जगताप यांना करण्यात आली. यावेळी मिरवणुकीचा जुना मार्ग पुन्हा मिळवून देण्यासाठी प्रशासनाकडून योग्य ती कारवाई होईल असे आश्वासन आमदार संग्राम जगताप यांनी दिले. श्री रामनवमी मिरवणुकीचा पारंपरिक मार्ग हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून सुरू होऊन दिल्ली दरवाजा येथे समाप्त होत असे, परंतु काही समाजकंटकांनी दगडफेकीसारख्या घटनेनंतर प्रशासनाने मार्ग बदलला होता. हिंदू राष्ट्र सेनेच्या शिष्टमंडळाने आमदार संग्राम जगताप यांना दिलेल्या निवेदनात परंपरागत मार्गाने मिरवणूक काढण्याची पोलीस प्रशासनाकडून पुरेशा बंदोबस्ताची मागणी केली आहे. आमदार संग्राम जगताप यांनी या प्रकरणात जातीने लक्ष घालून हिंदू समाजाच्या धार्मिक हक्कांचे रक्षण करून तसेच श्रीरामनवमी मिरवणूक ही जुन्या मार्गावरूनच होईल असे स्पष्ट सांगितले. या निवेदनाद्वारे हिंदू समाजामध्ये पुन्हा एकजूट आणि उत्साहाचे वातावरण तयार झाले असून यंदा रामनवमी मिरवणूक मोठ्या प्रमाणात आणि जल्लोषात साजरी होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे.
जय श्रीराम. आज हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने आपले नगर शहराचे लोकप्रतिनिधी हिंदू जननायक आमदार संग्राम भैया जगताप यांना एक त्यांना निवेदन देण्यात आलं की गेल्या अनेक वर्षापासून हिंदू राष्ट्र सेना व काही काळात हिंदुवादी संघटना, सकल हिंदू समाज हे नगर शहरातून श्रीरामनवमीचे मिरवणूक मोठ्या उत्साहात काढत असतात. त्याच्यामध्ये नगरचे सर्व महिला असतील, सर्व बांधव असतील आणि सर्व ज्येष्ठ मंडळी असेल, म्हणजे सर्व नगरकर, सर्व हिंदू बांधव मोठ्या संख्येने अशा मिरवणुकीमध्ये त्या सहभागी होतात. पण 2015 साली जेव्हा हिंदू राष्ट्र सेनेची मिरवणूक नगर शहरातून निघाली आणि ती आशा टॉकी चौकात आली, तर काही समाजकंटकांनी त्याच्यावर दगडफेक करण्याचा प्रयत्न केला व 2-4 दगड त्यांनी फेकले. मग त्याच्यानंतर पोलीस प्रशासनाने तो एक चौकापुरता जो विषय आहे आणि काही समाजकंटकांना घाबरून, असंच म्हणता येईल, काही समाजकंटकांना घाबरून की त्या मार्ग मिरवणुकीचा बदलला आणि आम्हाला दुसऱ्या मार्गाने नेलं, ज्याने की करून की जो जुना बाजार मार्ग त्यांनी आम्हाला जो दिलेला आहे त्या मार्गातून एक तो अतिशय अरुंद मार्ग आहे आणि त्या मार्गातून जाताना हजारो पब्लिक, लाखो पब्लिक त्या मार्गातून जात असते आणि उद्या कदाचित तिथे जर का काही असा प्रकार घडला तर चेंगराचेंगर होऊन अनेकांचे जीव जातील व काही कोणाला म्हणजे दुखापत झाली, हॉस्पिटलमध्ये न्यायची वेळ आली, ॲम्ब्युलन्सही तिथून जाणार नाही. तर आम्ही संग्राम भैयांना विनंती केली की आता आपल्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये हिंदुत्ववादी सरकार आहेत. भारताचे पंतप्रधान जे नरेंद्र मोदी आहेत, खमके गृहमंत्री अमित शाह साहेब आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एक बेधडक नेतृत्व आपले देवेंद्र फडणवीस साहेब आहे, गृहमंत्रीसुद्धा देवेंद्र फडणवीस साहेब आहे आणि आपल्या नगर शहरात हिंदुत्वामुळे विजयी झालेले संग्रामभाई आज हिंदुत्वाची भूमिका घेऊन पुढे चालतात आहे. आज हिंदू जनतेला ते आधार देण्याचं काम करतात आणि पूर्व हिंदू जनता ही त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभी आहेत. तर एक पूर्ण हिंदू समाजाचा विषय घेऊन आणि पूर्ण हिंदू समाजाच्या अस्तित्वाचा विषय घेऊन आम्ही भैयांकडे आलो होतो आणि आमचा जो मूळ मार्ग होता की आशा टॉकीज चौकातून तो मूळ मार्ग आम्हाला द्यावा की जेणेकरून आमची मिरवणूक ही व्यवस्थित होईल आणि मोठी जागा आम्हाला तिथून जायला भेटेल. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.